आजच्या या विधानसभेच्या प्रचारार्थ उपस्थित असलेले आपला सर्वांचे पाणीदार आमदार आदरणीय समाधान दादा आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनीनं विधानसभेची निवडणूक लागलेली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीतला मतदान का करायचं तर अनेक अशा योजना या सरकारनं दिलेल्या आहेत समाधान दादांनी काय केलंय हे त्यांच्या भाषणामधून सांगतील पण तुमच्या पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे तो मिटवण्याचं पहिलं काम समाधान समाधानदा केलंय आताच लतीबाई सांगितलं की कुणाचा समाधान दादांच्या विधानसभेला आमदार झाले आणि या राज्यातील एक शेत झालं आता काय काय तुम्हाला माहित आहे मी वीस गटामध्ये काम करायचो दादा त्यांना जिल्हा परिषदेला उभा केला मी उभा राहिलो होतो गडी उभा राहिला दोन चार जे सदस्य गटा आमच्या गटाचं व्हायचं ह्या गाड्याला उभा केला सुपणा साफ झाला म्हणजे अशा पायगुणाचा हा उमेदवार आहे आणि आपला उमेदवार तुम्ही सगळ्यांनी साथ देऊन मंगळवड्यातून निवडून दिलं राज्यातलं सरकार घालवलं या, या विभाग भागामध्ये आता एक दुसराच नेरेटिव्ह केला जातोय की काल आम्ही आमच्या धनगर समाजाचे नेते आदरणीय सूर्यकांत मामा ठेंगीर यांची अध्यक्षपदी निवड केली एक ज्येष्ठ आहे संपूर्ण समाज त्यांच्याकडे गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या सोबत आहे आणि त्या ठिकाणी असं होत दादा असे करतील आले आम्ही धनगराची पोर आहे अनेक वर्षापासून दादांसोबत काम करतोय ज्या ज्या ठिकाणी समाजाचं काम आहे त्यांनी प्राधान्याने केलं पंढरपूर शहरामध्ये अहिल्यादेवी भवन उभा करण्याचा त्याला जागा देऊन तीन कोटी रुपये निधी दिला अहिल्यादेवी पुतळ्याला मंगळवड्यातला असेल दिला अनेक सोपत्यांना त्यांनी त्यांच्या सोबत असलेल्या धनगर समाजातील सवंगड्यांना विविध प्रकारची दिली आणि आता एक केला जातोय काल परवा आम्ही मी एक ठिकाणी भाषण केलं म्हणून काय काय गड्यांच फोन येतात गुंड प्रवृत्तीच्या अरे मावजी हल्ल्यावर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आहे मी भगीरथ भालकेला इशारा देतोय जर कोणा असा फोन करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ज्या गावच्या बुरी असतात त्याच गावच्या बाबळी पण असतात मी तुझ्या बाप्पाला दमवले तू तर कि झाडकी पथी आहे त्यामुळे माझ्या नादाला लागू नको आम्ही गोसावी गोसावीकडे आहे आमचं काय जाणार आहे मागून आणलेलं पीठ तुमच्या डोंगराला मोठा जाळ लागलाय त्यामुळे आमच्या नादाला लागून आपण जे जे काम सांगाल ते नक्की समाधान बाबांच्या हातनं होणार आहे उद्या वीस तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ एक नंबरला कमळ आहे आणि त्या कमळाच्या चिन्हासमोरचं समोरचं बटन राम कृष्ण हरी दादा तुमचं पंढरपूर मंगळवेढ्यात कमळच भारी जय जय महाराज